मृत्युलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरिनामे विन विठले हे चित्त प्रपंचापासून वमनते मनी बैसलेसे. तुकोबाराय प्रस्तुत अभंगातून जे भगवतविषयक प्रीती, भगवंताच्या नामाविषयीची प्रीती कथन करत असताना त्या प्रीतीचा परिणाम प्रतिपादन करताना दिसत आहे. या मृत्यूलोकात तुकोबाराय म्हणतात आम्हाला काहीच आवडत नाही असं नाही. मागच्या अभंगात असं म्हटलं होतं की संसाराला काय केलं, लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार. तर संसार लाथाळला याच्यावरून असं लक्षात येत असेल, म्हणजे शंका अशी तयार होते की सगळा संसारामध्ये काय काय आहे. तर संसारात देवसुद्धा आहे, देवाचं नावसुद्धा आहे आणि सांसारिक जीवसुद्धा आहेत, सांसारिक पदार्थही आहेत. तर हा संसार या पदाचा एकंदरीत अर्थ होतो. त्याच्यात जीवसुद्धा आहे आणि देवसुद्धा आहे आणि जीवाच्या जीवाला लागणाऱ्या भौतिक गोष्टी याला जे संसार म्हणतात तोही या ठिकाणी आहे. म्हणजे शरीर टिकण्यासाठी लागणारी यंत्रणाही या मृत्यूलोकात आहे. या सगळ्याचं मिळून नाव संसार असं होतं. त्याच्यात सूक्ष्म उपाधीचा संसार आणि स्थूल उपाधीचा संसार असा आपण दोन्ही प्रकाराने अर्थ पाहिला. जो स्थूल संसार आहे त्याच्यापेक्षा सूक्ष्म संसार हा जो आहे तो अधिक जीवाला घातक आहे. स्थूल संसाराचा निर्माता ईश्वर आहे आणि ईश्वराने निर्माण केलेल्या या संसाराला तुकोबारायांनी लाथाळलं. का हो मग तुम्ही तर ईश्वराने निर्माण केलेल्या संसाराला लाथाळलं असा अर्थ झाला. तुकोबाराय म्हणतात संसाराला लाथाळलं याचा अर्थ तुम्ही चुकीचा नका घेऊ. तर संसारात आम्हाला काही पदार्थ आवडतात आणि काही पदार्थ आवडत नाहीत. आम्ही लाथाळलेले पदार्थ न आवडणारे आहेत. म्हणजे असा अर्थ निघाला त्याचा की संसारामध्ये देव आहे, संत आहे, हरीचं नाम आहे, हे आमच्या आवडीचे भाग आहेत. असे एका अभंगात नाही तर अन्य अन्य अभंगामधून हा विषय आलेला आहे की तुकोबारायांना विचारलं आम्ही तुम्हाला काय आवडतं, तर ते म्हणतात मला संत आवडतात, देव आवडतो, देवाचं नाव आवडतं, संतांचं भजन आवडतं, संता देवाच्या नामाचं कीर्तन आवडतं, कीर्तनसुद्धा आवडतं म्हणून लिहिलं. तुकोबाराय म्हणतात मला कीर्तन करायला आवडतं. म्हणजे तुम्हाला देवाचं नाम, आता इथं फक्त नामाने या सगळ्या गोष्टी ग्रहण करून घ्या की नाही एका हरिनामे विन, एका हरिनामाशिवाय इतर अन्य कोणतेच प्रकार मला, परी म्हणजे प्रकार मला आवडत नाही आणि म्हणून ते प्रकार मी लाथाळले. बाकीचे प्रकार लाथाळले पण एक प्रकार घेतलेला आहे माझ्याकडे, कोणता?
हरिनाम. म्हणजे मला सगळ्यात जर असं सिलेक्शनला असं समोर ठेवले पदार्थ आणि त्याच्यात एक हरिनाम ठेवलं, देव ठेवला, अन्य बाकीचे सगळे पदार्थ ठेवले, तर मी काय उचलून घेईल? हरिनामच उचलून घेईल, बाकीचा कुठल्याही पदार्थाला मी हात लावणार नाही. तर तेव्हा तुकोबारायांनी या अभंगात असं म्हटलं, या मृत्यूलोकामध्ये एकच पदार्थ असा आहे की जो घेण्यासारखा आहे. संतांनी जो घेतला तो जीव नाकारतो आणि जीवानी जे घेतले ते संत नाकारतात. जीव काय काय उचलतो? जीव नाम आणि देव आणि संत सोडून सगळंच उचलतो. हे त्याला नाही आवडत, त्याच्या आवडीचा विषय नाही. ते म्हणते काय होते संत आणि काय तो देव. तर त्या देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसवणी. तुकोबाराय म्हणतात, तरी बाकीचे लोक म्हणतात देव न लगे देव न लगे, साठवणेचे रुंधले जागे. आम्हाला ते साठवायचं ते आमच्याकडे नाही, असं तुकोबारायांनी त्याचा अर्थ काढला. पण फुकट घ्या म्हटले, देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. देवा कारणे भाव तस्मात, द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एकचित्त तरी भौत, एवढ्यासाठी नका करू आता हातगा रे रामकृष्णा. तर त्या देवा कारणे भाव तस्मात, फक्त भाव असला काम होतं, पण हे लोकांच्या नजरेतून नाही. म्हणून तुकोबारायांच्या आवडीचा विषय आणि आपल्या आवडीचा विषय याच्यामध्ये हे भेद निर्माण झालेले दिसतात आम्हाला. आणि त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार तयार तसे तयार करता येतील, तीन चार प्रकार घडतात. आवडीवरून चार प्रकार बनले. एक देव आवडणारे, नुसता देवच ज्यांना आवडतो ते. नंतर देवही आवडतो आणि संसारही आवडतो, आणि संसार आवडतो, आणि संसार आणि देव हे दोन्ही आवडतात. नुसता देव आवडतो वेगळे, संसार आणि देव आवडणारे वेगळे, संसारच आवडतो ते वेगळे, सं म्हणजे संसारच आवडणारे असे वेगळे. तर असे तुम्हाला प्रकार तयार करता येतात, है ना. ज्याला संसारही आवडत नाही आणि देवही आवडत नाही असा एखादा गट असू शकतो. पण असं मला नाही वाटत की याच्यात असा एखादा गट तयार होतो की ज्याला संसारही आवडत नाही आणि त्याला दोन्हीपैकी एक काहीतरी आवडतच आहे. पण असं जर संसारही आवडत नाही देवही आवडत नाही असा धरला तर मग त्याला आपल्याला फार तर बुद्धिहीन मनुष्य धरावा लागेल, कारण मग त्याला संसारातही नाही आणि तो देवाकडेही नाही असा. पण असा ग्रुप नाही होत बनत. पण हे ग्रुप मात्र बनतात की ज्याला संसार आवडतो आणि देवही आवडतो. आपल्यासारखे जे आहेत त्यांना देवही आवडतो आणि संसारही आवडतो. अगदी फार संसार फार आवडतो असंही नाही, देवही फार आवडतो असं बी नाही, कारण त्याच्यामध्ये आधीच आहेत लोंबकळलेले. काही जे आहेत त्यांना प्युअर संसारच आवडतो, त्यामुळे ते काय हरिपाठाला येत नाही, कारण त्यांना काय आवडतो? प्युअर संसारच आवडतो. मग त्यांना त्याच्यामुळे ते इकडे फिरकतसुद्धा नाही. तुमचं मंदिर आहे तुमचं तुम्ही पाहून घ्या काय असेल.
आणि त्यांना केवळ संसार आवडतो. आणि काही ज्यांना देवच आवडतो ते अखंड भगवंताच्या भजनाला लागले, तुकोबरायांसारखे संत आहेत बरं ते. कारण ज्याला अखंड देव आवडतो त्याला आम्ही संत म्हणू.
बहु आवडशी.
भव आवडसी जीवापासून या कानडया विठोबा कानडिया, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, किंवा आमचे सगळेच संत और यांना अखंड त्याचा ध्यास लागलेला असतो. नित्य नामाचे चिंतन रामकृष्ण नारायण, हा अखंड नामाच्या चिंतनामध्ये हे राहतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आवडीचा विषय देव आहे. तुकोबाराय दिनाराजाने हाती धंदा काल म्हटलं होतं कोणतरी, तेव्हा त्या भगवंताच्या विषयी आतिक अधिक प्रीती धारण करणारे तुकोबाराय म्हणून एका हरिनामेशिवाय आवडत आम्हाला काहीच नाही, असा सकारात्मक भाग दिसतो याच्यात की मला देवच आवडतो, नाही एका हरिनामे विन अन्य प्रकार कोणतेच मला आवडत नाही, किती माझ्यासमोर ठेवले मी नाही घेणार.
दिनरज दिनरजनी आम्हा हाती धंदा.
तर तेव्हा तुका मृत्यू लोकातला या आवडीचा विचार तुकोबारायांनी या अभंगात सांगताना संसाराला प्रपंचाला काय केलं, लाथाळलं असं म्हटल्यावर एक शंका तयार झाली होती. त्या शंकेचं उत्तर या अभंगाच्या पहिल्या चरणात आलं की प्रपंचाला लाथाळलं तरी आता हरीचं नाम आणि प्रपंच याच्यात काय भाग आहे? हरीचं नाम हे प्रपंचावरून भिन्न आहे का प्रपंचाचाच एक हिस्सा आहे? तर हरीचा नाम, हरी म्हणजे देव आणि तुकोबाराय हे सगळे तिघही प्रपंचाचे घटक आहेत. नाम घेणारा नामी आणि त्याचं नाम, तर हे प्रापंचिक घटकच आहेत, याला प्रपंचच म्हणतात. पण हा प्रपंच जरी असला तरी आवडीचा प्रपंच आहे तुकोबारायांच्या. म्हणून त्यांनी वैकुंठात जरी गेले तरी नाम नाम भक्ती त्यांच्याकडून होत राहते. खाली जरी आले तरी नामस्मरण करतात. इथे आले लोकांना शिकवण्यासाठी तरी लोकांना नामस्मरणच शिकवलं. म्हणून प्रपंचाचा पूर्णते पूर्णता धिक्कार केलाय असं तुकोबारायांनी दिसत नाही. वेदांतशास्त्रात प्रपंचाला मिथ्यात्व आणलेलं आहे आणि तुकोबारायांनी मिथ्यात्व आणलेलं दिसत नाही. तर उलट त्याच्यातल्या आवडीचा प्रकार सांगतात. हा म्हणजे तुकोबाराय आणि वेदांतशास्त्रामध्ये हा फरक पडला. म्हणून बहुतांशी पुष्कळ ठिकाणी असं म्हटलं जातं की तुकोबाराय द्वैतवादाकडे झुकल्यासारखे वाटतात असं आहे. तर त्याच्या त्यांना हरिनाम आवडतं. मग हरिनाम वेदांतशास्त्र दृष्टीने हा म्हणजे एका ब्रह्माला सोडून दुसरे कोणतेच पदार्थ अस्तित्वात नाही, तर मग त्यांच्याविषयी आवड का निर्माण करावी?
अशा प्रकारचा प्रश्न निघतो. काहीच नाही हो, एका स्वरूपाला सोडून दुसरे पदार्थच अस्तित्वात नाही, तर तुमच्या आवडीला आलंबन तुम्ही सांसारिक या घटकांना का करता? किंवा अगदीच पुढे जाऊन असं म्हटलंय की सत्वगुण हे परमार्थासाठी फार आवश्यक आहे, पण जो सत्वगुणांच्या जाळ्यात बांधला गेलेला सुद्धा हा मृत्यूच्या तडाख्यातून वाचत नाही असं लिहिलंय. म्हणजे तो सत्वगुण सुद्धा सत्वात संजायते ज्ञान नाही नाही काय ना
ज्ञानसंगेन सुख ज्ञानसंगेन
तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशक मनाम निर्मलत्वात्
तत्र सत्व निर्मलत्वात तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मया मणा मयाणग सुखसंगेन बंधाती ज्ञानसंगेन चाने.
सुखसंगेन बंधाती ज्ञान ज्ञान ज्ञान.
तर त्या रज सत्वगुणांची बी बांधिलकी दिलेली. आता नामस्मरण कोणत्या गुणात केलं जातं? सत्वगुणात केलं जातं. मग का हो तुकोबर आहे तुम्ही त्या सत्वगुणात तर बांधलेले दिसताय आम्हाला, कारण तुम्हाला काय आवडतंय? हा नाम आवडतंय देवाचं. तुम्ही देवाच्या स्वरूपाविषयी नाही बोलले, तुम्हाला नामाविषयी तुमची आवड आहे. म्हणजेच तुम्ही या मृत्यूलोकात तुमच्या आवडीचा प्रकार सांगत असताना नामाला तुम्ही श्रेष्ठत्व दिलं आणि तुम्हाला आवडतं. मग हे तर सत्वगुणाचं सत्वगुणात बांधल्यासारखं होतं आहे. वेदांतशास्त्र दृष्टीने काय झालंय? बांधणं आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही बांधलो गेलो तरी मुक्तच आहे. तुम्ही मागच्या अभंगात नाही पाहिलं का? म्हटले काय म्हटले? तुका म्हणे आम्ही मुक्तीची या माता. हे उत्तर म्हटले तिथं दिलेलं विसरून गेले का लगेच काल परवाचा अभंग? तर तेव्हा आम्ही काय केलेलं आहे, मुक्तीच्या मुक्तीला खाली दाबून तिच्या मुक्तीच्या माथ्यावर पाय देऊन आम्ही उभे आहोत. आम्हाला ते मुक्ती आणि बंध हे आम्हाला भासत नाही, आम्ही तर त्याच्या पलीकडे गेलेलो आहे. म्हणून तुकोबारायांची ही अभंग संगती आणि तुकोबारायांची ही स्थिती ही काही वेगळीच आहे.
म्हणूनच ते म्हणतात की हकारवंत.
नाम घेता राव त्यांनी स्वतः घेतलं. तर तेव्हा <clears throat> तुकोबाराय सत्वगुणात बांधले गेलेले आहेत असं म्हणता येत नाही, मागच्या अभंगावरून तर नाही बांधता म्हणता येत, कारण त्यांनी मोक्षाला तुच्छ ठरवलेलं आहे. मोक्षपदे तुच्छ केली या कारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी, तेही काम केलं. आणि मग सत्वगुणात राहिल्यावरती आम्हाला केवळ नामच आवडतं, म्हणून भगवंताने निर्माण केलेल्या या प्रपंचात एकच प्रकार आवडीचा आहे आणि तोच आवडला पाहिजे असं तुकोबारायांना वाटतं आहे, आणि ते आहे देवाचं नाम. आणि असं देवा असं देवाचं नाम घेतल्याने मग त्याच्यात तुकोबारायांना काही अडचण नाही. म्हणून कोणतीही गोष्ट सांगत असताना अगदी खंबीरपणे सांगावी लागते. तुकोबाराय भक्तीचा प्रसार करायला आले होते, भक्ती सांगायला आले होते. मग लोकांना भक्तीच सांगितली. मग त्याच्यात भक्ती सांगून तुकोबारायांनी भक्तीने मोक्ष होतो हे सांगितलं. आणि तो मोक्ष आमच्या दृष्टीने तुच्छ असून नाम श्रेष्ठ आहे. म्हणजे नाम आमच्या आवडीचा विषय मोक्ष बी नाही.
नाम मोक्ष आहे.
मोक्षीच्या आवडीचा विषय काय आहे? मोक्ष आहे. आणि तुकोबारायांच्या आवडीचा विषय नाम आहे.
नाम आहे, नाम.
तर हा भेद निर्माणच केलेला दिसतो
आचार्य ज्ञान सांगायला आल्यामुळे ते म्हणतात भजे गोविंद भजे गोविंद मूढमती.
मूढमते. आणि तुकोबाराय म्हणतात आ तुम्हाला काय आम्हाला म्हणायचं तुम्हाला ते म्हणा, आम्ही काय तुमचं ऐकत नाही, म्हणून आम्ही नामच घेणार. आणि आम म्हणजे मोक्षाचा विषय काढला तर तुकोबाराय म्हणतात आम्ही मोक्षासाठी प्रयत्न करतच नाही, मोक्षपदे तुच्छ केली आम्ही, तर ते मोक्षपद तुच्छ केले. म्हणजे अगदी खडतरपणे भक्तीचा प्रसार करताना दिसतात. आणि याच लोकांची आवश्यकता असते बरं. म्हणजे ज्या वेळेला आपल्या हातात जे कार्य आहे ते कार्य तुम्हाला पूर्णत्वाला न्यायचं असेल तर लोकांचे खंडनं करता आली. इतर जे आहेत ना लोक त्यांची पूर्ण अंशाने खंडन तुकोबारायांनी केलेले दिसतात. आम्हाला ते मोक्ष फिक्ष काय लागत नाही. आमच्या आवडीचा विषय हरिनाम आहे, म्हणून आम्ही या संसारातला हरिनाम घेतो, दुसरं काही घेत नाही. मग दुसरं काही घेत नाही म्हणजे कसं घेत नाही, तर त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे ज्या पदार्थाची आवड तीव्र स्वरूपाची असते त्याच्यापुढे बाकीचे पदार्थ विटतात. म्हणजे असं आहे, तुम्हाला काय आवडतं सर? म्हणजे बासुंदी. बा आमच्या आवडीचा बासुंदी. मला माहिती बरं का तुम्हाला काय आवडतं. <laughs>
आवड आवडत होती आवडत होती पण प्रतिबंध.
आणि आ प्रतिबंध. मग आता बासुंदी असे तर त्यांचं असं बाकीचे सगळे पदार्थ वाण वाढलेले आहेत, तुम्हाला छप्पन भोग दिले तुम्हाला, पण तुमच्या नजर कशावर गेली? बासुंदीवर. ते म्हटले थांबा, तीच उचलली आणि इकडं पुली पुढं मांडली. आणि बाकीचे ते म्हटले बा बाकीचे जाऊ द्या, त्यांचं काय नाही. तर त्याच्याविषयी कारण ती एक आवड. बरं आता त्याच्यातली असं आहे, जीव हा व्यभिचारी आहे, कारण तुम्हाला नुसती बासुंदी आवडते असं माझं तर अजिबात म्हणणं नाही, का तुम्हाला त्याच्याबरोबर ते दुसरेही पदार्थ आवडतात म्हणून ते तुम तुमच्या दृष्टीने विटलेले नाहीत, कारण ती ही संपल्यावर पाहू. म्हणजे आधी हे नंबर लागला ह्याचा एक नंबरला, पण त्याच्यानंतर बाकीच्यांचे नंबरच लागले नाही असं नाही होत. पण तुकोबारायांची आवड एकाच हरिनामाविषयी एकशे एक टक्के झालेली. आता जागा शिल्लक राहिली का दुसऱ्या पदार्थांच्या आवडीला? अजिबात नाही. म्हणून ते त्याच्याकडे पाहत सुद्धा नाहीत. हे विशेषत्व आहे. याला म्हणतात विटले हे चित्त प्रपंचापासून.
पाहत सुद्धा नाही, त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही. का बरं? एकच पदार्थ आवडीचा, हरिनामच आवडतं, मग बस, बाकी काय काय नाही. म्हणजे तुकोबारायांच्या जीवनात असा प्रकार आला होता की एक त्या ग्रंथाचं नाव विसरून गेलो मी, तुकोबाराय स्वतः म्हणजे देहूमध्ये ती व्यक्ती आली, ग्रस्त वेदांती होते. आणि मग त्यांनी काय केलं, ते म्हणलं मी आमका आमका ग्रंथ आहे ना तो तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही जरा शहाणे होताल, कारण तुम्ही सगळे नुसतंच नामस्मरण नुसतंच नामस्मरणाने असं कुठं जमत असतं का? वेदांतशास्त्राचं चिंतन करायला पाहिजे, आत्मा काय आहे, जगत काय आहे, ब्रह्म काय आहे. आता तुकोबाराय कोणाला नकार देत नव्हते, बा काय सांगतोय बच्चा काय. ते म्हणले नाही तुकोबाराय तुम्ही बसले पाहिजेत, कारण तुम्ही बसला तर मग बाकीचे लोक बसतील, नाही तर तुम्ही नाही बसल्यावर त्यां त्यांचं मंडळ बसणारच नाही कोणी. आणि मग तुकोबारायांना कोडं पडलं, म्हणले पण मला एक थोडी सवलत द्या. म्हटले काय? थोडीशी थंडी वाजत असल्यामुळं असं पांघरायचं मला असं सांगा म्हटले. म्हटले बरं चालेल, म्हटले काय अडचण नाही. पण त्यांनी ते घोंगडी घेतली आणि अशी घोंगडी चांगली अशी पकाट करून कानात असे हात घालून ठेवले. सांगा तुमचं काय सांग चालेल. आणि मग कानात बोटं घालून ठेवलेत, नुसते असे टका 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 पाहत राहिले. तो माणूस बोलत राहिला. मग त्यांनी शेवटला काहीतरी प्रश्न केले असे. आणि मग तुकोबाराय एक नाही दोन नाही नुसते असेच असेच पाहत होते. जसा बहिरा मनुष्य असाच पाहत असतो. तो काय म्हणतो ते कोणी काय म्हणतो. त्यांनी काय केले होते, कानात बोटं घालून गच्च बसले होते. आणि मग त्यांनी पाहिलं की हे महाराज आपल्या प्रवचनाला तर बसले, आणि काय काय वेळेला नाईलाजाने बसायसुद्धा लागतं, काय काय यांच्या काय वेळेला असं होत असते. आणि मग त्या वेळेला नाईलाजाने बसलेले आहेत, पण त्यांचं काही लक्ष नाही. मग ते असे गोंगडी एक जणांनी मागं ओढली, पाहिले तर त्यावेळेला तुकोबाराय कानात बोटं घालून बसले होते. म्हणले धन्य आहे महाराज. <laughs> ते म्हणले लोक बसलेले आहेत ना, लोक ऐकतात तुमचं वेदांत, ऐकू द्या म्हटले, काय अडचण नाही. पण यांनी ऐकला नाही. म्हणजे वेदांताचं सुद्धा वमन होतं त्यांना. नुसतं या प्रपंचातल्या, आता त्यांचं कोणते प्रपंच यातले गोष्टी, तर बाकीच्या सुद्धा परमार्थातले दुसऱ्या कोणत्याच गोष्टींचा अवलंब तुकोबारायांनी केला. हरिनाम हरिनाम, ते वेदांतशास्त्र असू द्या तुमच्या तुमच्याकडे सांभाळा.
तुम्ही करा घटापटा,
त्यांचं म्हणणं असं होतं, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा आमच्या, आमच्या वाटाला काय तुम्ही जाऊ नका.
घटापटा, आम्ही नको करू.
तर असे नामनिष्ठ असणारे तुकोबाराय यांना वमन कसं बसलं, तर असं बसलं की एकच पदार्थ ज्या वेळेला आवडतो तेव्हा बाकीचे पदार्थ तुच्छ होतात. आणि ते जर पुन्हा पुन्हा समोर आणायचा प्रयत्न केला तर तो म्हणतो कशाला हो, यांच्यामुळे तर मला उलटी होती, याच्यामुळे मला मळमळ होते, हां हे मला पदार्थ आवडत नाही, ते तुम्ही माझ्यासमोर कशाला आणता सारखे सारखे.
मग त्या हा हरिनाम म्हटल्यावर ते लगेच तयार. त्यांना एक जणांनी सांगितलं, महाराज आज फर्स्ट क्लास कीर्तन झालं पाहिजे, फर्स्ट क्लास. लोकांची सुद्धा भाषा अशीच असते, महाराज फर्स्ट क्लास कार्यक्रम करा. बरं म्हटलं फर्स्ट क्लास करू, सेकंड क्लास कोण करतोय तेव्हा? मग फर्स्ट क्लास काय करायचं आहे म्हटलं, तुकोबारायांना रस्त्यात पंढरीच्या वारीला चाललेले होते आणि तिथं तरडगावचा वगैरे काहीतरी प्रसंग आहे असं चरित्रात येतं. आणि मग तिथं हनुमान मंदिरामध्ये ते गावकरी जमा झाले, रात्री कीर्तन करायचं. तुकोबारायांनी मग तिथं कीर्तनाला सुरुवात केली आणि त्या गावकऱ्यांनी आधीच सांगितलं फर्स्ट क्लास, म्हणून मग त्यांनी ती सुरू केलं रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आणि ते एकदा रामकृष्ण हरी सुरू करून दिलं स्वतः, एक कारण आवडीचा विषय तोच होता ना त्यांच्या. आणि सर्वात श्रेष्ठ काय आहे? हरीचं नाम. म्हणून तुकोबारायांनी असं हरीचं नाम जोराजोरात गरजू गरजू घ्यायला लागले, पण म्हटले बाबाला काय कीर्तन येतं का नाही? ते म्हणजे ते म्हटले त्यांनी त्यांनी तर सांगितलेलं होतं फर्स्ट क्लास झालं पाहिजे. फर्स्ट क्लास एकच आहे त्यांच्या दृष्टीने, काय हरीचं नाम, ते सोडून दुसरं काही नाही, आवडीचा प्रकार दुसरं काहीच नाही. तर एका देवाच्या नामाचं चिंतन, आम्हा नामाचे चिंतन रामकृष्ण नारायण, तुका म्हणे क्षण खाता जेवता न विसंबे. आम्ही खाताना जेवताना आम्हाला क्षणभर सुद्धा विसर पडत नाही. तर याचं म्हणतात आवडीचं. आता खाताना आणि पिताना म्हणलं तर ते शरीर जोपासण्यासाठी खात बी होते, पण खाण्यावर लक्षच आहे कुठं? त्यांचा प्रसंग तुकोबारायांचा माहिती आहे. तर त्यांना खाण्यासाठी नव्हते ते, आपण खाण्यासाठी जगतो. ते तुकोबाराय शरीराच्या ठेवणीसाठी काही खात होते, एवढा विषय ते खाण्यासाठी जगत नव्हते. तर अशा प्रकारचं तुकोबारायांची जी भूमिका आहे, म्हणून बाकीच्या विषयी मग मात्र म्हणून प्रपंचातल्या बाकीच्या गोष्टी हरिनाम सोडून बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याला आम्ही काय केलेला, खरोखरच लाथाळला. विटले हे चित्त प्रपंचापासून वमनते मणी बैसलेसे. तुकोबाराय म्हणतात म्हणून आमचं चित्त प्रपंचातल्या, ज्याला बाकीचा प्रपंच म्हणतात एक हरिनाम सोडून, तर त्याला शंभर टक्के काय झालं, विटलेलं आहे. आणि त्या विटलेलं आहे म्हणजे कसं की आम्हाला त्याच्याविषयी अशी किळस येते. माणसाला विटतंय कधी, चित्त कधी विटलं होतं, विटलं जातं तर किळस आल्यावर. आणि त्या पदार्थाची किळस केव्हा येते, त्याचं स्वरूप कळाल्यावर. लौकिक दृष्टीने जर असं पाहिलं की त्या पदार्थाचं स्वरूप हे अति किळसवान आहे, ओंगळवान आहे, खराब आहे.
वमन वमन या सुने आत्ताची गेले, वमन या सुने आत्ताची सुने आत्ताची.
हां, वमन या सुने आत्ताशी गेले असा. म्हणून त्या वमन म्हणजे उलटी, आणि त्याच्यात त्याला
कुत्र्याला उलटी.
सामान्य माणसांनी नुसतं उलटी असं नाव काढलं तरी लोक लगेच डोळे झाकून घेतात. ते म्हणते नाही बा, तर ते नावसुद्धा काढू नका. आणि पदार्थ उलटीचा पाहिल्यावर मग तर काहीच नाही हो, तो जेवणारसुद्धा नाही. आणि सुने म्हणजे कुत्रे, कुत्र्याच्या उलटीमध्ये पडलेले पदार्थ पाहिल्यावर तर नाकाला पदरच लावून घेतील, बांध बांधून ठेवणार असे. कारण ते म्हणते नाही आजच्या दिवस नाही जेवलं तरी चालेल, पण ते असं काय तुम्ही सांगू नका. म्हणजे त्याच्यामध्ये इतका काय होतो, किळसपणा असतो. हां, तर त्याला ह्या किळसपणा हा त्या पदार्थाचं स्वरूप पाहिल्यानंतर तयार होत असतो. तुकोबारायांनी विटले हे चित्त प्रपंचापासून, तर प्रपंचाचं स्वरूप पाहिलं आणि त्या स्वरूप पाहिल्यानंतर स्वरूप दर्शन ज्या वेळेला तुकोबारायांना झालं, कशाचं? प्रपंचाचं स्वरूप दर्शन, त्यावेळेला चित्तातला तो प्रपंच सर्वदिशी खाली यावा खाली आला. जसं एखाद्याचा एकशे पाच ताप असावा, एकशे पाच नसतो, एकशे तीनपर्यंत असतो, चारपर्यंत जातो. आणि पण एखादी कॉम्बिफ्लॅमची ना, कॉम्बिफ्लॅमच आहे ना, ताप उतरायला कोणती गोळी? क्रोसिन, क्रोसिन मग हां पॅरासिटामॉल ज्याच्यामध्ये असतं इन्ग्रेडियंट, हां, मग ती गोळी घेतली की ताप जसा सरकण म्हटले खाली येतो. हां, अगदी तसं आहे. तुकोबारायांचं चित्त प्रपंचात असं काही विटलं गेलं आणि एका प्रापंचिक घटकाची इतकी उंची वाढली, तोही घटक या प्रपंचाला विटण्याला कारणीभूत ठरला. आणि आवडीचं जे नाम आहे ते सर्वश्रेष्ठ कसं आहे हृदयामध्ये कोरलं गेलं. म्हणजे म्हणून प्रपंचातला एक घटक तुकोबारायांनी उच्चारला उचलला आणि बाकीचे मात्र नाकारले. अर्थात विटले हे चित्त प्रपंचापासून आणि वमनते मनी बैसलेसे. काय म्हणतायत पाहू नंतर.